ज्यावेळी त्या लाल महालामध्ये शिवरायांनी त्या शाहिस्ते खानाची बोटं कापली, त्यावेळीचा प्रसंग त्या शाहिस्ते खानाने आपल्या डायरीत नमूद केलेला आहे. त्या डायरीचं नाव आहे शाहिस्ते खान बुर्जी. शाहिस्ते खान वर्णन करतो, शिवाजी तूफान की तरह आया और तूफान की तरह निकल गया. राजे आले, राजांनी शाहिस्ते खानाची बोटं कापली, राजे निघून गेले. थोडा वेळ निघून गेला, कालवा कालव थांबली आणि शाहिस्ते खानाची बहीण शाहिस्ते खानाकडे पळत आली आणि ती काय म्हणत आहे, भाईजान भाईजान गजब हो गया. यावेळी जखमी शाहिस्ते खान शाहिस्ते खान म्हणत आहे, क्या हुआ भाईजान? भाईजान, त्या शिवाजीनं, त्या शिवाजीच्या मावळ्यांनी माझ्या मुलीला पळून नेली. भाईजान, माझ्या मुलीला पळून नेली. यावेळी जखमी शाहिस्ते खान नकळत गालात हसला आणि आपल्या बहिणीला उत्तर देत आहे, घाबरू नको, त्या शिवाजीनं किंवा शिवाजीच्या मावळ्यांनी आपल्या मुलीला नेलं नसेल, ती इथेच कुठेतरी असेल, शोध तिला. आणि हो, अरे जरी त्या शिवाजीनं किंवा शिवाजीच्या मावळ्यांनी आपल्या मुलीला नेलं जरी असेल तरी तो शिवाजी राजा असा आहे, अरे आपल्या मुलीला त्याच्या पोटच्या गोळ्याप्रमाणे वागवेल तसा तो शिवाजी राजा आहे. दुश्मनांना सुद्धा त्या शिवाजी राजांवर एवढा भरोसा होता. तो राजा कुठं आणि आताचे राजे काय? म्हणून घरा घरातून हा संकट काळी वेळोवेळी पुढे पुढे धावला धावला,
पुढे पुढे धावला धावला, पुढे पुढे धावला.
जुलूम अन्यायाच्या तटातट, जुलूम अन्यायाच्या तटातट, तोडिल्या शृंखला तयाने,
तोडियल्या संकला तयाने, तोडियल्या संकला.
निनादला गगना, निनादला गगनात महाराष्ट्राचा जय जयकार. शिवबाचा
सरदार आहे, शिवबाचा सरदार, हो हो, शिवबाचा सरदार आहे, शिवबाचा सरदार.
हॅलो, त्याचं वाढवा, सेल बदल त्याचे वाढव. हॅलो, धन्य माऊली पोटी जन्मला, धन्य माऊली पोटी जन्मला, पुत्र वीर झुंजार, आहे मी शिवबाचा सरदार, शिवबाचा सरदार आहे मी.
आहे मी आहे मी शिवबाचा सरदार, असा मी त्या छत्रपती शिवरायांचा सरदार. दादा माईकच व्यवस्थित करेल, व्यवस्थित आवाज येतोय ना सर्वांना? हॅलो हॅलो, सुनील दादा कोटकर यांचे धन्यवाद. हॅलो, म्हणून आज ज्यांची जयंती आपण या ठिकाणी सादर करत आहोत असे धर्मवीर क्षात्रवीर छत्रपती संभाजी महाराज यांचं चरित्र मी आपल्या समोर सादर करीत आहे. शाहीर म्हणता, अरे शिवतेजाचा गगनी चमकला, शिवतेजाचा गगनी चमकला, ऐसा एकच तारा, तो शिवबाचा शंभू राजा सांगत सुटला वारा. अरे बालवयातील कवी हा पहिला, अरे बालवयातील कवी हा पहिला, सर्वांवरी दरारा. अरे साहस पाहून काळही गेला, कित्येकदा माघारा, कित्येकदा माघारा. हे स्वराज्य जपले लढा देऊनी छत्रपती संभाजीराजांनी, हे स्वराज्य जपले लढा देऊनी शत्रूंना थरकाप. अरे शिवबानंतर दख्खनेत तो औरंग्याचा बाप, शंभू तो औरंग्याचा बाप, शंभू तो औरंग्याचा बाप. असे धर्मवीर छत्रवीर छत्रपती संभाजी महाराज. ओम नमो श्री जगदंबे. हा व्यवस्थित सेट. हॅलो, आता आता नाही बंद पडणार. ओम नमो श्री जगदंबे नमन तुझा आंबे करून प्रारंभे, टफावर थाप तुंतुन्यादान.
डफावर थाप तुंतुण्याचा
शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण,
शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण.
शंभू राजाचे गातो गुणगान जी.
शंभू राजाचा गातो गुणगान, शंभू राजाचा गातो गुणगान.
पोवाडा शंभू राजाचा, पोवाडा शंभू राजाचा, झुंजार योद्ध्याचा, छावा शिवबाचा, फितुरीने घात त्यांचा केला,
फितुरीने घात त्यांचा केला,
फितुरीने घात त्यांचा केला,
फितुरीने घात त्यांचा केला.
पराभव ठाव नव्हत झाला,
पराभव ठाव नव्हता ज्याला,
पराभव ठाव नव्हत झाला.
पराभव ठाव नव्हता ज्याला.
स्फूर्ती शंभूची शाहीर आधारजी.
स्फूर्ती शंभूची शाहिराधार, स्फूर्ती शंभूची शाहिराधार.
चौदा मे सोळाशे सत्तावन्न सालाला पुरंदर किल्ल्याला माता सईच्या बघा उदरास,
माता सईच्या बघा उदरास,
माता सईच्या बघा उदरा,
माता सईच्या बघा उदरा.
सिंहाचा छावा आला जन्मास जी.
सिंहाचा छावा आला जन्मास जी, सिंहाचा छावा आला जन्मास जी.
शंभूराजे अवघ्या दोन वर्षाचे असताना सईबाई राणी साहेब हे शंभूराजांना यांचं निधन झालं. शंभूराजांना सोडून गेल्या. वयाच्या दुसऱ्या वर्षी शंभूराजे पोरके झाले. कापूरहोळी या ठिकाणची ठराव या माझ्या मातेने शंभूराजांचा सांभाळ केला. शंभूराजे वयावयाने वाढत चाललेले आहेत. बालपणी शंभूराजाला, बालपणी शंभूराजाला लाठी काठी दांड पट्ट्याला, लाठी काठी दांड पट्ट्याला, जिजाऊ शिकवी नातवाला, शिकवी नातवाला.
शिकविनाथवाला गिरहाजी, शिकविनाथवाला गिरहाजी, शिकविनाथवाला गिरहाजी.
मग माझा संभाजी राजा होता कसा कसा म्हणाल, भरदार छातीचा गडी, हा भरदार छातीचा गडी, बारा हातोडी मारी तो खडी, सिंहाचा जबडा धरून फाडी,
सिंहाचा जबडा धरून फाडी,
सिंहाचा जबडा धरून फाडी,
सिंहाचा जबडा धरून फाडी.
तटातट दोर खंड तोडी, भल्या भल्यांची खोड मोडी.
भल्या भल्यांची खोड मोडी रे, भल्या भल्यांची खोड मोडी रे.
शंभूराजे कसे होते म्हणाल, औरंगजेब कापे थरथरा, संभाजीराजांच्या नावाने औरंगजेब कापे थरथरा, तुफांगुनी पुरा स्वप्नांचा चुरा, ठोका चुके त्याच्या छाताडाचा,
ठोक चुकी त्याच्या छातडाचा,
ठोका चुके त्याच्या काळजाचा,
ठोक चुकी त्याच्या काळजाचा.
पाहुनिया प्रताप शंभूचा, पाहुनिया प्रताप शंभूचा, आणि पोवाडा गातो मर्दाचा.
पोवाडा गातो मर्दाचा, पोवाडा गातो मर्दाचा.
अरे शौर्य ते पाहून वीराचे थरथर तो काळ,
खरोखर थर थर तो काळ, खरोखर थर थर तो काळ,
शौर्य ते पाहून वीराचे थरथर तो काळ, खरोखर
थर थर तो काळ, खरोखर थर थर तो काळ.
काळाचाही काळ झाला, त्या काळाचाही काळ झाला, शिवबाचा बाळ.
धीरे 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 धीरे.
स्वराज्य सूर्यास्त गेला, शिवाजी राजांचं निधन झालं. स्वराज्य सूर्यास्त गेला, शंभू गाधीला, रायगडाला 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 रायगडाला.
शिवाजी राजांचं निधन झाल्यानंतर त्या औरंगजेबाला वाटलं की हे शिवाजीचं स्वराज्य मी माझ्या ताब्यात घेईन. औरंगजेब ज्या ठिकाणी होता त्या ठिकाणी त्याला बातमी आली, हुजूर हुजूर एक खबर आई है, खुश खबर आई है. औरंगजेब म्हणत आहे, क्या हुआ? हुजूर इस मुल्क में, इस म्हणजे या जगामध्ये, इस दुनिया में आपका एक ही मतलब तुमचा एकच शत्रू तो म्हणजे छत्रपती शिवाजी राजा. हुजूर हुजूर त्याचं आज निधन झालंय, ही खुश खबर आहे, खुश खबर आहे. यावेळी औरंगजेब म्हणत आहे, औरंगजेब सिंहासनाहून खाली उतरला, गुडघे टेकवले आणि त्या अल्लाकडे खुदाकडे मागत आहे, या अल्लाह, या अल्लाह तेरे जन्नत के दरवाजे खुले रखना, शेर आ रहा है, माता बहनों की रक्षा करने वाला एक शेर आ रहा है, आपके जन्नत के दरवाजे खुले रखना. आणि नंतर या स्वराज्याला आपण काबीज करायचं आहे. पण त्यापुढे उभा होता तो म्हणजेच धर्मवीर छात्रवीर संभाजी राजा. आकाशात वीज कडकडे, आकाशात वीज कडकडे, शत्रूवर पडे, सिंहासनी चढे, सिंहासनी चढे, पाहून यवनांच्या अन्यायाला, पाहून यवनांच्या अन्यायाला, पापाचा साठा ती झाला, पापाचा साठा ती झाला, शंभू करी विचार कैलासाला रे. स्वराज्याची पाहणी करण्याला शंभूराजे, स्वराज्याची पाहणी करण्याला, पाहणी करण्याला संगमेश्वराला होते, संगमेश्वराला संभाजीराजे संगमेश्वर या ठिकाणी आले. सरदेसाईच्या वाड्यामध्ये त्यांनी मुक्काम केलेला आहे. सगळीकडे सर्व नियोजन झालेलं आहे. जर फितुरी नडली नसती तर उलट झालं असतं. त्या औरंगजेबाचं नरड फोडायचं काम संभाजीराजांनी केलं असतं. पण आपलेच फितूर. त्या संगमेश्वरी मुक्कामाला असताना गाढ झोप लागली होती राजांना आणि अचानक बाहेरनं आवाज आला, कालवा कालवा झाली, तीन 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 तीन, शंभूराजे शंभूराजे उठा, शंभूराजे उठा. हॅलो, राजे उठले.
गनिम तर पळून गेला, मग हा कुठून आला? घात झाला हो घात झाला, फितुरी नडली. रक्ताचं नातं रक्ताला खलास करायला तयार झालं होतं. गणोजी शिर्के फितूर झाले. त्या ठिकाणी संभाजी राजांना पकडण्यात आलं गचांड. आणि काय केलं म्हणाल, बत्तीशी राळा बांगली मार्ग आणलं मिरजेला राजाला.
मिरजेला राजाला आणलं मिरजेला,
त्या ठिकाणी संभाजी राजांना पकडण्याची म्हणजे पकडण्यासाठी सगळे आलेले आहेत, पण संभाजीराजे कसले ऐकतात? गर गर फिरवी पट्ट्याला, गर गर फिरवी पट्ट्याला, चढा चढा मुडी मुंडक्याला, रक्ताने रक्ताने वीर न्हालेला, रक्ताचा पाटवा जडा, मुर्द्यावर नाचू लागला, पण दैव नव्हतं वीराला. संभाजी राजांना पकडलं, कचांडलं, बत्ती शिराळा बांगली मार्गे आणलं मिरजेला राजा.
राजाला आणलं मिरजेला, राजाला आणलं मिरजेला,
बत्ती शिराळा बांगली मार्गे आणलं मिरजेला राजाला.
आणलं मिरजेला, राजाला आणलं मिरजेला.
खबर कळता मंदिराला, अहो खबर कळता मंदिराला, म्हणे बिस्मिल्ला धीरे धीरे. संभाजी राजांना कलशला बहादूरच्या किल्ल्यामध्ये आणलंय, पकडलं, औरंगजेबासमोर आणलं, बांधलेलं आहे. आणि औरंगजेब म्हणत आहे, <laughs> क्यों शंभूराजे क्या हाल है? शंभूराजांचे डोळे मोठे झाले होते. राजे म्हणताय, अरे तुकड्यासाठी गोंदा घोळणाऱ्या या कुत्र्यांना जरा सोडायला सांग, हिरवा खाऊन टाकील तुला. संभाजी राजांचे डोळे मोठे झाले. औरंगजेब म्हणत आहे, ये आंखें जलाती है हमें, याचे डोळे फोडून टाका. पहिली शिक्षा सुनावणी झाली आणि शंभूराजांचे डोळे काढण्यात आले. पुन्हा औरंगजेब आला आणि म्हणत आहे, क्यों शंभूराजे क्या हाल है? अरे नाही शंभूराजे, माझ्या दोन प्रश्नाचे उत्तर द्या. मला सांगा, तुमचा खजाना कुठे लपवून ठेवला आहे आणि आमच्यातलं कोण कोण तुला फितूर आहे? जर सांगितलं तर तुम्हाला जिवंत सोडण्यात येईल. अरे नाही, गद्दारी करणं आमच्या रक्तात नाही.
दुसरी शिक्षा जीभ कलम केली. तिसरी शिक्षा अंगाची चमडी चमडी काढली. आज जयंती आहे, हा शेवटचा प्रसंग मांडू वाटत नाही. चाळीस दिवस शंभू राजावर हा अत्याचार केला. या स्वराज्यासाठी, स्वातंत्र्यासाठी, हिंदू धर्मासाठी माझ्या राजांनी बलिदान दिलं. म्हणून छत्रवीर संभाजी राणा, छत्रवीर संभाजी राणा धर्मरक्षणा अर्पिले प्राणा, चर चर केले औरंगजेबा,
जर जर केले औरंगजेबास,
चर चर केले औरंगजेबा.
जर जर केले औरंगजेबास,
पोर्तुगीज डच मोगल गोऱ्यास, पोर्तुगीज डच मोगल गोऱ्यास, जाऊन मराठ्याचं पाणी ते खाजगी.
जाऊन मराठ्यात पाणी ते खाजगी, जाऊन मराठ्यात पाणी ते खाजगी.
असे छत्रपती धर्मवीर संभाजीराजे की त्यांनी अरे देश धर्म पर मिटने वाला वो शेर शिवा का छावा था, महापराक्रमी परम प्रतापी एक ही शंभू राजा था, एक ही शंभू राजा था, वो एक ही शंभू राजा था. असे छत्रपती शिवाजीराजे, संभाजीराजे. म्हणून कुणी उभा राहिलं बोलण्यासाठी तर प्रथमतः त्याच्या मुखातनं शब्द येतो की अंधार होत चाललाय दिवा पाहिजे या देशाला जिजाऊचा. बोर झालात का? कार्यक्रम आवडला नाही? आवडतोय. जरा टाळ्या वाजवा ना. जर टाळ्या वाजवल्या तर आम्हाला कार्यक्रम करायला थोडा रंग येतो, आहे की नाही? म्हणून शाहीर म्हणतात, अंधार होत चाललाय दिवा पाहिजे, अंधार होत चाललाय दिवा.